Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्त म्हणजे निर्गुणाची अनुभूती. विशेषतः datta jayanti ही डिसेंबर महिन्यातच येते. दत्त जयंतीच्या दिवशी मंदिर व परिसरात रोषणाई केली जाते. हार फुलांची तोरणं लावली जाते. ठिकठिकाणी पारायण, भजन, कीर्तन आयोजन केले जाते. या दिवशी दत्तगुरूंना सुंठवड्यांचा प्रसाद दाखवून भक्तांमध्ये वाटप करतात. दत्ताला पिवळी फुलं व पिवळ्या रंगाची मिठाई, फळे अर्पित केली जातात. संध्याकाळच्या वेळेस दत्ताच्या जन्माच्या वेळेस कीर्तन असतं. जन्मानंतर पालखीतून भगवान दत्तात्रेय यांची मिरवणूक काढली जाते. दत्त जयंतीनिमित्त अनेक दत्त मंदिरामध्ये दत्त जन्म साजरा केला जातो. दत्त जयंतीच्या दिवशी अवधूत गीता पाठ केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने सुख, समृद्धी, वैभव प्राप्त होतं. आपण दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर दत्तगुरूंच्या फोटो मागे जे औदुंबराचं झाड असतं, त्याचबरोबर त्यांच्या मागे एक गाय असते आणि आजूबाजूला 4 श्वान असतात. औदुंबराच्या झाडाला दत्तगुरूंचं निवासस्थान असं म्हटलं जातं आणि जी गाय आहे तिला पृथ्वीचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर हे 4 जे श्वान आहेत ते 4 वेदांचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. आणि हा दत्तगुरूंचा परिवार आहे. आणि दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाच्या पूजेला, त्याचबरोबर गायीच्या सेवेला आणि कुत्र्यांच्या सेवेला सुद्धा खूपच महत्त्व दिलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी ह्या झाडाला नक्की स्पर्श करायचा आणि स्पर्श केल्यानंतर ह्या एका मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे, ज्याच्यामुळे datta guru आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण करणार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये धन लाभ होणार आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा म्हटली तरी हरकत नाही आहे किंवा उपाय म्हणायला सुद्धा चालेल. तर ही प्रत्येक जणाने जे दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजे उद्या आपल्याला करायचीच करायची. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मार्गशीर्ष पौर्णिमेला datta jayanti साजरी केली जाईल, म्हणजे उद्या आहे datta jayanti. 26 डिसेंबर रोजी datta jayanti आहे आणि सध्या मठात दत्त उपासना चालू आहे. दत्त उपासनेत औदुंबर प्रदक्षिणाला फारच महत्त्व दिलं गेलेलं आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी जे आहे औदुंबराच्या झाडाला म्हणजे उमराच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. उमराच्या झाडाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचं काय महत्त्व आहे आणि त्याला स्पर्श केल्यानंतर आपल्याला काय शब्द म्हणायचे त्याबद्दल सविस्तर माहिती मी देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील अशी मान्यता आहे. एक दैवी वृक्ष म्हणून उमराचा अर्थ औदुंबराच्या झाडाकडे पाहिले जाते. नवग्रहामध्ये हा एक प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्र ग्रहाचे राज्य मानले जाते आणि ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधित्व वृक्ष आहे. यामुळे ग्रह नक्षत्रांचा अशुभ प्रभाव औदुंबर प्रदक्षिणा केल्यामुळे दूर होतो. म्हणजे जर तुमच्या पत्रिकेमध्ये कोणतीही ग्रहदिशा वाईट असेल तर जर तुम्ही औदुंबराचा प्रदक्षिणा केला तर त्यामुळे जे तुम्हाला ग्रहदोषामुळे होणारे त्रास आहेत त्या त्रासांपासून सुद्धा तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. त्याचबरोबर नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्यामुळे विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते आणि जर आपली एकाग्रता वाढली तर त्यामुळे आध्यात्मिक प्रवास सुखाचा होतो आणि आपल्या जीवनामध्ये समाधान राहतं. जर औदुंबराखाली आपण एक ब्राह्मण जेवू घातला तर अनेक ब्राह्मणांना जेवण दिल्याचे फळ आपल्याला प्राप्त हे होत असतं. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त हे होत असतात. जर आपल्याला हृदयविकाराचा त्रास असेल, त्याचबरोबर बाहेरील बाधा म्हणजे करणी बाधा, नजर दोष किंवा शत्रू दोष अशा कोणते दोष असतील तर यावर मात करण्यासाठी सुद्धा आपल्याला औदुंबराच्या प्रदक्षिणा खूप फायदेशीर ठरतात. औदुंबर हा एक कल्पवृक्ष आहे, त्यामुळे अडलेली आणि अशक्य कामही औदुंबर प्रदक्षिणेतून सिद्ध होतात. संकल्प करून श्रद्धेने औदुंबराची सेवा केली तर सगळं अशक्यही शक्य होऊ शकतं. औदुंबराची प्रदक्षिणा कमीत कमी आपल्याला 12 मिनिटं करावी आणि जेव्हा आपण औदुंबराची प्रदक्षिणा करत असतील तेव्हा आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्राचा नित्य जप करायचा आहे. तुम्ही करून तर बघा, तुमच्या आयुष्यामध्ये असलेली जी पण अडलेली कामं आहेत ती सगळी मार्गी लागतील. तुमच्या आयुष्यात मोठ्यात मोठं संकट जरी असेल तर ते सुद्धा दूर होईल. तर हे अनन्यसाधारण महत्त्व आहे औदुंबराच्या झाडाला. आणि जर आपण त्या झाडाला प्रदक्षिणा मारल्या दत्त जयंतीच्या दिवशी तर आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व संकट, सर्व बाधा ह्या दूर होणार आहेत. म्हणूनच जे आहे आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी जे आहे जिथे पण औदुंबराचं झाड असेल, तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असेल तर तिथे जा, किंवा कोणत्याही मंदिरामध्ये, प्रत्येक मंदिरामध्ये झाड हे असतंच, तर तुमच्या आजूबाजूला जिथेही औदुंबराचं झाड असेल तिथे तुम्ही नक्की जा. त्या झाडासमोर आपल्याला जे गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्याचबरोबर जे त्या झाडाला जल अर्पण नक्की करा आणि त्याचबरोबर त्या औदुंबराच्या झाडाला कमीत कमी 11 प्रदक्षिणा आपल्याला घालायच्यात. आणि प्रत्येक प्रदक्षिणा घालताना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा निरंतर जप करायचा आहे. आणि त्या झाडाला स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची. तुमच्या मनातली कठीणातली कठीण इच्छासुद्धा साक्षात datta guru पूर्ण करणार आहेत. अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.